AHILYANAGAR जिल्ह्यातील बहुचर्चित अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला अहिल्यानगर मनमाड महामार्ग जो आहे त्या रस्त्यावरचं अखेर दुरुस्तीचं काम जे आहे ते हाती घेण्यात आलेलं आहे. अनेक आंदोलने असतील, मोर्चा असतील, रस्ता रोको असेल या दरम्यान करण्यात आलेले होतं. अखेर या काही कालावधीमध्ये अनेक बळी जे आहेत या मनमाड हायवेने घेतलेले होते. काही दिवसांपूर्वी राज्याचे माजी मंत्री प्राजक्त तनपुरे असतील किंवा इतर विविध सामाजिक संघटना असतील यांनी थेट रस्त्यावर उतरत या रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी केलेली होती. अखेर प्रशासनाने या रस्त्याच्या दुरुस्तीचं काम हाती घेतलेलं आहे. या रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामासाठी आता या रस्त्यावरील जी अवजड वाहतूक आहे ती इतर महामार्गावरून वळवण्यात आलेली आहे. अशीच जी वाहतूक आहे ती आता मनमाड हायवेवरील जी वाहतूक आहे ती छत्रपती संभाजीनगर महामार्गावरून वळवण्यात आलेली आहे. परंतु आपण सध्या पाहू शकतो की अहिल्यानगर संभाजीनगर जो महामार्ग आहे या महामार्गावर देखील गेल्या काही दिवसांपासून याचं देखील दुरुस्तीचं काम न झाल्यामुळे इथे देखील आता मोठे मोठे जे खड्डे आहेत ते पडलेले आहेत. अनेक ठिकाणी जे आहेत याचे खड्ड्यांचं स्वरूप जे आहे ते मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतं. या रस्त्याची देखील जी आहे ती मोठ्या प्रमाणात चाळण जी आहे झालेली आहे. या नगर शहरापासूनच या सगळ्या खड्ड्यांची जी आहे ती सुरुवात सुरुवात झालेली आहे. तर ते याची समाप्ती थेट छत्रपती संभाजीनगर पर्यंतची रस्त्याची जी हालत आहे ती पूर्णपणे खराब झालेली आहे. आपण आता सध्या पाहू शकतो की कशा पद्धतीने जे आहे ते रस्त्याची जी आहे अवस्था झालेली आहे. वाहन चालकांना जे आहे या रस्त्यावरून चालण्यासाठी देखील कसरत करावी लागत आहे. अशा मनमाड हायवेवरची जी अवजड वाहतूक आहे ती वाहतूक जी आहे ती आता या महामार्गावरून वळवण्यात आल्यामुळे आता इकडले जे ग्रामस्थ आहेत, इकडले जे रहिवासी आहेत या भागातील, यांनी देखील या सगळ्या वाहतूक मार्ग जो बदललेला आहे याला विरोध करायला सुरुवात केलेली आहे की मनमाड हायवेवरची जी अवजड वाहतूक आहे ती इथं या महामार्गावरून वळवल्यामुळे या रस्त्याच्या आधीच चाळण झालेली असताना अजून याची जी आहे ती दुरवस्था या वाहतूक वळवल्यामुळे होणार आहे. यामुळे जे आहेत काही सामाजिक संघटना असतील, त्याबरोबर जे राजकीय नेते आहेत त्यांनी या रस्त्यावर वाहतूक जी आहे ती वळवण्याला विरोध केलेला आहे. आपण सध्या पाहू शकतो की कशा पद्धतीने जे आहे रस्त्याची जी आहे दुरवस्था जी झालेली आहे. बारा सप्टेंबर पासून तर साधारणतः सत्तावीस सप्टेंबर पर्यंत जे आहे ते नगर मनमाड महामार्गाच्या दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. त्यामुळे अजून सात दिवस असेल, आठ दिवस असेल किंवा अजून किती दिवस दुरुस्तीला लागणार आहे हे अजून पूर्णपणे स्पष्टपणे समजलेलं नसले तरी यावरची जी वाहतूक आहे ती सध्या तरी संभाजीनगर महामार्गावरून वळवल्यामुळे आता याचा जो विरोध आहे तो वाढताना दिसत आहे. त्याच्यामुळे एकंदरीतच आता प्रशासन काय निर्णय घेतं याकडे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तत्पूर्वी नगर महामार्ग मनमाड रस्त्याचं जे आहे तर दुरुस्तीचं काम जशा पद्धतीने हाती घेतलं त्याच पद्धतीने छत्रपती संभाजीनगर महामार्गाचं देखील दुरुस्तीचं काम हाती घेण्यात यावे अशी मागणी देखील आता इथले जे रहिवासी आहेत, त्याबरोबर जे सामाजिक संघटना आहेत, लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी केलेले आहे. नेवासेचे आमदार विठ्ठलराव लंघे यांनी देखील मुख्यमंत्र्यांकडे या रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी केलेली आहे. त्याच पद्धतीने शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे जे खासदार आहेत भाऊसाहेब वाकचौरे यांनी देखील नितीन गडकरींकडे या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी निधी मागण्यात आलेला आहे. त्यामुळे आता हा निधी हा जो रस्ता आहे तो लवकरात लवकर होणे अपेक्षित आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, AHILYANAGAR.
नगर मनमाड रस्त्यावरील जे कोणी गावं आहेत, आंदोलक आहेत, यांचा कुणालाही त्रास देण्याचा उद्देश नाहीये. वस्तुस्थिती बघितली तर मागच्या काही दिवसांमध्ये अपघात या रस्त्यावर सातत्याने अवजड वाहतुकीमुळे झालेले आहेत. निरपराध आठ लोकांचे बळी या रस्त्यावर गेलेले आहेत. त्यामुळे कुणाचंही कुटुंब उद्ध्वस्त होऊ नये, रस्त्यावर येऊ नये या उद्देशानं रस्ता दुरुस्त व्हावा आणि नंतर ही अवजड वाहतूक जी आहे पुन्हा या शिर्डीनगर रस्त्यावर सुरळीत करण्यासाठी आमचं कुठलीही अडचण राहणार नाहीये. फक्त रस्ता दुरुस्त होण्यासाठी अवजड वाहतुकीसाठी चालण्यासाठी व्यवस्थित व्हावा या उद्देशाने आम्ही डायव्हर्शनची मागणी केलेली आहे.
AHILYANAGAR ते मनमाड रस्ता गेल्या पंधरा वर्षापासून खराब अवस्थेत आहे. त्याची वाहतूक आज मनमाड रस्त्याची वाहतूक AHILYANAGAR ते छत्रपती संभाजीनगर ह्या मार्गावर वळवण्यात गेलेली आहे. परंतु मुळात हाच रस्ता अत्यंत खराब झालेला आहे आणि क्षेत्र शनी शिंगणापूर त्या भागामध्ये येतं. नेवासा तालुक्याचे रस्ते खराब झालेले आहेत आणि परत ही वाहतूक वळवल्यानंतर AHILYANAGAR ते छत्रपती संभाजी महाराज रस्ता न नगर हा रस्ता अत्यंत खराब झालेला आहे. त्यामुळे वाहतुकीची कोंडी भरपूर चालू झालेली आहे. नेवासा फाट्यामध्ये वाहतुकीची कोंडी होती, घोडेगावला वाहतुकीची कोंडी होती आहे, पांढरीपुलावर वाहतुकीची कोंडी होती. त्यामुळे ह्या परिसरातले सगळे जनतेचे नागरिक तीव्र आंदोलन शासनाच्या विरोधात उभा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि जर हा वाहतूक बंद करून दोन्ही रस्ते त्या विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांनी तातडीने रस्त्याचे खड्डे भरावेत, रस्ते सुरू करावेत आणि एकरी वाहतूक चालू ठेवावी. त्यामुळे एकरी वाहतूक चालू ठेवल्यामुळे दोन्ही रस्त्याचे रस्ते खराब होणार नाहीत. आणि जर हे दोन तीन दिवसाच्या आत नाही केलं तर आम्ही या परिसरातले सगळे नागरिक आंदोलन उभं करणार आहोत.